अधिकार की लड़ाई में निमंत्रण भेजे नहीं जाते. अधिकार की लड़ाई में निमंत्रण भेजे नहीं जाते. जिनका जमीर जिंदा है वो खुद समर्थन में आते हैं.
दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ.
होणार विमानतल, दिबा साहेबांच्याच नावाचं होणार विमानतल. गाड्या संपतच नाही, जवळजवळ 1000-2000 गाड्या पुढे गेल्या असतील बाईक बीक पकडून. हॅलो गाईस, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं brand new Sohan Naik blog. Hello guys, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा ब्रँड न्यू ब्लॉगमध्ये. तर एकच दोन 24 जून, तर आम्ही आता चाललो आंदोलनामध्ये आपल्या दिबा पाटील साहेबांच्या. चला बघूया कसं काय होतंय. माझ्या ब्लॉगमध्ये सगळी माहिती देण्याचा ट्राय करतो कसं काय चाललंय तिथं. चला, माझ्यासोबत आहे प्रथम आणि मी बाईकवर चाललो, हेल्मेट वगैरे सगळा घेतला आहे आणि निघलो. मला वाटतं लाईक बीकसाठी करते का काय? नाही नाही, लाईक बीकसाठी काही नाही करत मी. जेव्हा फर्स्ट टाईम आंदोलन झालं तेव्हा मी ब्लॉग का नव्हता बनवला माहिती आहे का? का लोकांना वाटेल का लाईकसाठी करते, बट ती माझी चुकी होती, आमची चुकी होती. बट त्याच्या आधी आम्ही एक व्हिडिओ पण बनवलेली, बंटीच्या चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकता, जाणीव करून व्हिडिओ आहे. त्याच्यामध्ये सगळी डिटेलमध्ये तुम्हाला एक्सप्लेन केलं आहे कसं काय होता, हुतात्मा काय होते, दिबा पाटील साहेबांचा काय इतिहास होता, त्याच्यामध्ये आम्ही कव्हर करण्याचा ट्राय केला आहे. आणि तेव्हा मी ब्लॉग नव्हता बनवला कारण लोकांना असं वाटेल का लाईकसाठी करते, बट ती चुकी होती. आपणच आपल्या समाजासाठी नाही करणार तर कोण करील? तर चला आपणच पुढाकार घेतला पाहिजे आणि निघलोन मस्त असा रॅलीमध्ये. नवी मुंबई इंटरनॅशनल विमानतळाला फक्त नाव दिबा पाटील साहेबांचाच लागला पाहिजे. चला, जय दिबा, जय आगरी कोळी. पहिला मी चाललो नवी मुंबई महानगरपालिकेजवळ. वाशीवरून पब्लिक येईल, त्यांना जॉईन होऊ आणि एअरपोर्टला फेरा मारायचा आहे बहुतेक. आणि लास्ट टाइम जो आंदोलन झालता तेव्हा आवरी पब्लिक होती, आवरी एकता होती आपल्या समाजाची. बाबा तर तोडच नाही, म्हणजे अशी एकत्र आली ना पब्लिक, म्हणजे आवरा प्राऊड फील होतंय ना, जे आपल्यावर काही संकट आला तर आपली पब्लिक धावून येईल. तर महानगरपालिकेजवळ आलो आम्ही आणि अजून तरी पब्लिक आली नाही. वाशीवरून निघाली रॅली बोलता. आता साहेबांना विचारलं मी, इथून जॉईन होऊ आपण आणि जाऊ रॅलीसोबत. दादाचं आपल्याला भेटलं मस्त, सगळी आंदोलनात सहभागी झाली. तर आता नवी मुंबई महानगरपालिकेजवळ आम्ही आहोत, तर आमची एअरपोर्टला जायचं आहे ना. तर काय वाटतं तुम्हाला आंदोलनाबद्दल? आपला 2-3 वर्षाआधी पण सेम आंदोलन झालेला आणि तेव्हा पण आपले समाजाची एकता बघून सगळी घाबरलेली.
आम्हाला असा वाटतो काय आंदोलन पूर्ण सक्सेसफुल व्हायला पाहिजे आणि दिबा पाटील साहेबांचं नाव भेटायलाच पाहिजे.
नक्कीच नक्कीच भेटायला पाहिजे.
नक्कीच 100%.
100% भेटेल असे आपण प्रयत्न करू. प्रयत्न तर चालूच आहेत सगळ्यांचं. रॅलीचा उद्देश काय आहे माहिती आहे का? तर आज दिबा पाटील साहेबांचा 12वा स्मृतिदिन आहे, त्यानिमित्ताने ही बाईक कार रॅली आयोजित करण्यात आली आणि दिबा पाटील साहेबांचा नाव आंतरराष्ट्रीय विमानतळाला लागला पाहिजे. आता मी अर्धा पाऊण तास महानगरपालिकेजवळ थांबलो, बट रॅली अजून आली नाही. तर विचार केला आणखी जॉईनच होणार आहोत, तर डायरेक्ट एअरपोर्टला जाऊन बघूया त्या पब्लिक जमली का नाही. तर एअरपोर्टला चाललो ना आता आम्ही आणि तिथंशी जाऊन बघू कशी पब्लिक जमली, काय झाली, आणि ही पब्लिक पण जॉईन होईल मग नंतर. असा नाव सगळीकडे लागला पाहिजे प्रॉपर. पाठीमागं तुम्ही बघू शकता जवळजवळ पब्लिक जमाची सुरुवात झाली. आम्ही डायरेक्ट आता एअरपोर्टला चाललो महानगरपालिकेजवळची आणि पब्लिक तर जमा झाली. आता रॅली जॉईन झाल्यावर आता कसा पुढं आहे ते बघूया. 5 मिनिटांनी रॅली आहे ना, काय येईल आणि मग ते रॅलीमध्ये सामील होऊन आपण पुढं जायचा असा विषय. रॅली आली, रॅली आली गाईज.
रॅलीचं आगमन झालेलं सगळ्यांचं स्वागत आहे या ठिकाणी.
अमर रहे दिबा पाटील, अमर रहे.
या ठिकाणी सर्व भूमिपुत्रांचं स्वागत आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला नाव लागण्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ नामकरण कृती.
रॅली आली, आता इथून पुढं जाईल अशी चिचपाडापर्यंत जायचं आहे आपल्याला रॅलीसोबत आणि चिचपाड्याला पब्लिक जमल. चला काहीच निघलो ना आता, रॅली पाठीमागशी येत आहे.
हे भूमिपुत्र बघा पेटून उठलाय, हक्काचा आवाज करीत सुटलाय. भूमिपुत्र बघा पेटून उठलाय, हक्काचा आवाज करीत सुटलाय.
रॅली बघू शकता आली गाईज.
नाही छल, सहन करणार नाही छल.
जय दिबा पाटील.
दिबा साहेबांच्याच नावाचा होणार
विजय असो, दिबा पाटील अमर रहे.
फोर व्हीलर झाल्या, आता बाईक आल्या, बाईक रॅली आली प्रॉपर.
12.5 टक्क्याचा शिल्पकार साहेब, तुमच्याच नावाचा जय जयकार. 12.5 टक्क्याचा शिल्पकार, तुमच्याच नावाचा जय जयकार. प्रकल्पग्रस्तांनी एकवटलं बल, प्रकल्पग्रस्तांनी एकवटलं.
आवऱ्या गाड्या आल्या ना, वा, डायरेक्ट सरकारला समजला पाहिजे पावर आपल्या आगरी कोल्यांची. आणि नाव फक्त दिबा पाटील साहेबांचा लागलाच पाहिजे. चला, बाईक रॅलीमध्ये आम्ही पण आता सामील.
दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ. दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ. दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ. दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ.
होणार विमानतळ, दिबा साहेबांच्याच नावाचं होणार विमानतळ. पावर पावर पॉवरफुल गाड्या आहेत सगळ्या. धिंगाणा.
साहेब पाच वेळा होते आमदार, ते होऊन गेले हो खासदार. साहेब पाच वेळा होते आमदार, होऊन गेले हो खासदार. त्यांच्यामुळे मिळालं फल, त्यांच्याच मुळे मिळालं फल. दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ. दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ. दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ. दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ.
आता आम्ही परत सगळ्यां पुढे आलो इथून. बरं, आता रॅली येईल तर तुम्हाला दाखवतोय. आया समोर बघा, कोणता झाड भेटलाय, हात लावला ना का पाना यावतान. हा, हे बघा, हे बघा, गेली बघा. हा, हे बघा, पाना लाजतान डायरेक्ट, लाजालू झाड आतमध्ये जातान पाना.
विजय असो.
आता मागे नाही आम्ही हटणार, सिडकोच्या खेळाला नाही फसणार. आता मागे नाही आम्ही हटणार, सिडकोच्या खेळाला नाही फसणार. नका आणू संघर्षाची वेल, नका आणू संघर्षाची वेल. दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ, दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमान.
गाड्या संपतच नाही. जवळजवळ 1000-2000 गाड्या पुढे गेल्या असतील बाईक बीक पकडून, आणि अजून कितीतरी गाड्या पाठीमागात कितीतरी. आज सुट्टीचा वार पण नाही तरी आवऱ्या गाड्या जमा झाल्या. बाबा एक नंबर. सगळ्या आजूबाजूच्या गावातली पब्लिक जमा झाली आता.
आहे जे
स्कूटी पार्क केली आता आम्ही. चिंचपाड्याच्या कालभैरव मंदिरामध्ये सगळी पब्लिक जमा झाली आता. तर चला जाऊन आतमध्ये बघूया कसं काय चाललंय.
लोकनेते दिबा पाटील साहेबांचा 12व्या स्मृतिदिनानिमित्त या ठिकाणी कार, रिक्षा, बाईक रॅली या ठिकाणी
आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव असलेले सर्व मान्यवर, या सगळ्यांचं आपल्या आजच्या या दिबा समर्थन रॅलीच्या समारोप समारंभामध्ये आम्ही नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ सर्वपक्षीय समितीच्या वतीने आणि 27 गाव सर्वपक्षीय समितीच्या वतीने स्वागत करतोय. सरकारला हे लक्षात आणून देण्यासाठी जमलेलो आहोत की दिबा पाटील साहेबांचे समर्थक अजून झोपलेले नाहीत, ते जागरूक आहेत आणि दिबा पाटील साहेबांच्या नावासाठी तितक्याच ताकदीने आग्रही आहेत.
3 महिन्यात एक चाचणी व्हायची, 6 महिन्यात एक चाचणी व्हायची, 9 महिन्यात एक चाचणी व्हायची आणि बारमाही परीक्षा व्हायची. आता चाचणी झालं, तुमच्यापैकी कुणाला बोलवलं का? खरं सांगा, नाही ना? मग आता तुम्हाला विमान उडवताना तुम्हाला बोलवणार आहेत का? जागा कोणाची? अरे तुमच्या जेवण नाही ना, वडापाव दिलाय का नाही? जागा कुणाची? इथला भूमिपुत्र कोण? आणि विमान उडवताना तुम्हाला निमंत्रण नाही?
अरे आपले नेते वर्ष वर्षभर दिबा पाटील तुरुंगात राहिले. पोलीस बांधवांनो, तुम्ही पण आमचेच आहात, नसाल तर हरकत नाही, अजून चांगली गोष्ट आहे. पण मला वाटतं आमचे असेल असं मला वाटतं. दिबा पाटील वर्ष वर्षभर तुरुंगात राहिलं आणि याच्यात ऑफेन्स काय मला माहिती आहे, 99 केची माझ्यावर आहे, सॉरी 96. बालराम पाटील इथं आहे, साक्षीदार आहेत, अनेक आमदार, माजी आमदार, खासदार सगळे. आणि मी कधी तुरुंगात गेलो नाही, कारण माझ्याकडे एक लॉ ऑफिसरची चांगली टीम आहे आणि त्यात सगळ्यात उत्तम वकील माझे आगरी आहेत. उत्तम वकील आगरी, उत्तम नावाचं नाही सांगत, अतिउत्तम वकील आगरी आहे. आणि म्हणून मला मार्गदर्शन, गाईडलाईन करणारी सगळी टीम आहे. मी तुम्हाला विनंती करतो, केलेली आहे. अरे विमानतळात नोकरी कुणाला? सन्माननीय आमदार महेश बालदी साहेबांनी काय सांगितलं? झाडू मारायला तुम्ही, डबे उचलायला तुम्ही. परवा तरी सांगितले, नोकर भरती चालू आहे, टेम्परवारी पद्धतीने. मी ती क्लिप बघितली व्हिडिओवरती, पण नोकर भरती चालू आहे. विमान उडवायला ना, विमानात जर पायलट आमची नसेल ना, की अगोदर दिबांचं नाव की विमानाचं उड्डाण हे ठरवा. मग फाशी लागली तर लागू दे का? किती दिवस आतमध्ये टाकतील? 7 दिवस, 10 दिवस, 15 दिवस, किती दिवस? आपला नेता वर्षभर राहिला दिबा पाटील किती? तुम्हाला 10 दिवसाची भीती वाटतंय का? जेलमध्ये सगळी व्यवस्था मी करीन, काय टेन्शन घेऊ नका. धन्यवाद.
सन्माननीय खासदार बाळामा हे आपले मनोगत व्यक्त करतील.
आपल्या समाजाचे विद्यमान खासदार बाळ्यामामा हे समाजाच्या कामासाठी नेहमी पुढे असतात आणि आज खास करून ते वेळ काढून इथं आलेले आहेत. जोरदार टाळ्या बाळ्यामासाठी झाल्या पाहिजेत. आणि त्यांनी ठरवलेलं आहे, ते खासदार आहेत आणि ते आपली जी मागणी आहे ती केंद्र सरकारकडे ठणकावून ते पूर्ण करून घेतील अशी आम्हाला खात्री आहे. बाळ्यामामा.
स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांच्या स्मृतीस अभिवादन. आज त्यांच्या 12व्या पुण्यतिथीनिमित्त रॅलीच्या माध्यमातून आणि आपल्या न्याय हक्कांसाठी, आपल्या मागणीसाठी जी आपण रॅली काढली आणि त्या रॅलीत सहभागी मंचावरील सर्व सन्माननीय आणि सर्व भूमिपुत्र बंधू आणि भगिनी, खरं म्हटलं तर गेल्या अनेक वर्षापासून हा लढा चालू आहे. सगळ्यात पहिले तर ज्यांनी ज्यांनी हा लढा चालू ठेवलेला आहे त्या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतोय.
आणि आजच्या या दिवशी स्वर्गीय दिबा पाटील साहेबांना श्रद्धांजली वाहताना मी त्यांच्या कार्याला देखील सलाम करतो, कारण आज त्यांच्या कार्यामुळं, त्यांच्या पुण्याईमुळं हा संपूर्ण समाज एकवटला आहे आणि म्हणूनच ही खऱ्या अर्थाने त्यांना श्रद्धांजली आहे. आपण सगळीकडेच पाहतो, विषय नवी मुंबईपुरता नाही, मध्ये 27 गावगट आमच्या कल्याण डोंबिवलीला देखील आहे, त्यांचा देखील विषय होता. प्रत्येक ठिकाणी आज आपण वेळ पाहतो की सगळ्याच ठिकाणी आपल्या सगळ्या स्थानिक भूमिपुत्रांना, या आगरी कोळी समाजाला आपल्या न्याय हक्कासाठी लढावं लागत आहे. परंतु आज आपण पाहिलं असेल, आपले व्यवसाय होते, रेतीचा व्यवसाय असेल, दगडाचा असेल, विटांचा असेल, आज आपल्या समोर दशरथदादा इथं बसलेले आहेत, त्यांच्या समोर पोटावर आपला बुलडोजर चालवून तिकडे काय चौपाटी होतो खारीगावला, आपण हताश झालो. आज इथं नवी मुंबई विमानतळाला स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचं नाव द्यावं आणि ते नाव क्या द्यावं हे देखील राज्य शासन आणि केंद्र शासन दोघांनाही माहीत आहे. तरी सुद्धा शेवटच्या क्षणापर्यंत, अंतापर्यंत वाट का पाहावी लागते. मी गेल्या वर्षी जेव्हा कार्यक्रमात एका होतो, मी दशरथ पाटील साहेबांना बोललो होतो की आज आपण पाहिलं हजारोंच्या संख्येने समाज बांधव, भगिनी, आपले ज्येष्ठ असतील, आपली मुलं असतील, तरुण वर्ग खूप मोठ्या प्रमाणात या रॅलीमध्ये सहभागी झाला. परंतु आपण या 5 जिल्ह्यामध्ये आपण मोडतो, 5 जिल्ह्यामध्ये आपण सगळे आहोत, आपलं अस्तित्व आहे, आपलं वर्चस्वही आहे. परंतु या 5 बोटांची मूठ ही त्याही भाषणात बोललो होतो, आजही सांगतो की मूठ काय जुळलेली दिसत नाही मला. मी ज्यावेळेस बोललो की 2-3 लाख लोकांचा मोर्चा निघाला पाहिजे, तर काही लोकांनी माझ्यावर टीका टिप्पणी सुद्धा केली. आणि मी सांगतो, ही काय अशक्य गोष्ट आहे का आपल्यासाठी? ज्या दिवशी तुम्ही एवढी लोक मंत्रालयावर जाल, धडक द्याल, मी सांगतो या 5 जिल्ह्यांमधले आपले प्रश्न आहेत ना, हे शासनाचे मंत्री आपल्याकडे येतील आणि आपले प्रश्न सोडवतील. परंतु याच्यासाठी एक ना एक दिवस आपल्याला हे करावं लागेल.
आज पत्रकारांनी मला विचारलंय की उद्या हे नाव नाही दिलं तर काय? मी त्यांना सांगितलं, कदाचित तुम्ही आगरी कोळ्यांची पार्श्वभूमी तुम्हाला माहीत नसेल तर तुम्हाला माहितीसाठी सांगतो, आगरी कोळी समाज हा लढवय्या आहे. आम्ही हात जोडतोही आणि आमचं न ऐकलं तर हात तोडतोही, हेही लक्षात ठेवा. आमची अखेरच्या क्षणापर्यंत शासनाला विनंती असेल, मध्ये मी देखील आपले राज्यमंत्री आहेत मुरलीधर मोहोळ साहेब, त्यांना मी पत्रकार मंडळी त्यांना विचारू शकता, दिबा पाटील साहेबांचं नाव द्यावं याविषयी सकारात्मक आहे. फक्त उशीर का लागतो मला काय माहीत नाही. अजून कदाचित आपले आंदोलन त्यांना हवी असतील, तेही आपण करू. मी फक्त आजच्या दिवशी फक्त एवढंच सांगेन की आज जेव्हा हे एवढा मोठा जनसमुदाय आणि ती रॅली पाहिली ना, खरोखरच माझं मन भरून आलं. कारण मला माहीत होतं, कोणालाही आमंत्रण नव्हतं, मलाही नव्हतं. मला काल माझ्या भाच्याने सांगितलं, मला माहीत होतं दिबा पाटील साहेबांची पुण्यतिथी आहे, परंतु काल माझ्या भाच्याने सांगितलं की त्यानिमित्त अशी अशी रॅली निघणार आहे आणि लगेच मी संध्याकाळी 6 वाजता माझी बाईट दिली आणि आज त्या रॅलीत सहभागी झालो. मी माझं भाषण संपवण्यापूर्वी एकच डायलॉग तुम्हाला सगळ्यांना ऐकवेन. छगन भुजबळ साहेबांनी बोलला होता त्या ओबीसी समाजाच्या ह्याच्यात, आणि खूप चांगला डायलॉग आहे. अधिकार की लड़ाई में निमंत्रण भेजे नहीं जाते, अधिकार की लड़ाई में निमंत्रण भेजे नहीं जाते, जिनका जमीर जिंदा है वो खुद समर्थन में आते हैं.
दिबा पाटील साहेबांचा, दिबा पाटील साहेबांचा.
और हाँ याद रखो, और हाँ याद रखो, अगर हमारे हक पे, अगर हमारे हक पे कोई आंच आती है तो टकराना जरूरी है, इतना ध्यान में रखो. एवढं बोलतोय आणि मी आपल्या सगळ्यांना सांगतोय की मनापासून मी आपल्या सोबत आहे. इकडे येतानाच माझी राजकीय पायतानं बाहेर काढली होती. स्पष्ट सांगतो, इथं काहीही राजकीय नाही आणि बोलणारही नाही, परंतु या आपल्या न्याय हक्कासाठी आपण लढू. मागच्या वेळेस मी सभेमध्ये सांगितलं होतं की महिन्यातून एक दिवस तुम्ही सांगाल ते, मी दशरथ पाटील साहेबांना विनंती केली होती, तुम्ही एक दिवस मला द्या, मी या समाजाचा खासदार आहे. बघा, मला कल्पना आहे, मी खासदार होताना सगळ्या समाजाच्या लोकांनी मला भरभरून मतदान केलं, परंतु मी खासदार लढवण्या इतपत लायक जर कोणी केलं असेल तर या समाजाने केलं.
ग्रामपंचायत, जिल्हा परिषद आणि खासदारकी, आणि म्हणूनच या समाजाचे तेवढे ऋण माझ्यावर आहे, हरकत नाही. त्यानंतर पुन्हा हा विषय झाला नाही. परंतु आता मी आपल्याला सांगतो, मी उद्याच एक बाईट देईन आणि महिन्यातून 2 दिवस, एक ठाणे जिल्ह्यासाठी असेल आणि एक रायगड जिल्ह्यासाठी असेल. मी उद्या अनाऊन्स करेन की प्रत्येक महिन्याचा पहिला सोमवार आठवड्याचा किंवा दुसऱ्या आठवड्याचा सोमवार हे 2 जिल्ह्यांसाठी मी देईन आणि मी उद्याच अनाऊन्स करेन. आणि ह्या गोष्टीसाठी लढ्यात 100% सक्रियपणे माझा आणि माझ्या परिवाराचा सहभाग असेल आणि हा हक्क मिळवूच, कारण ही आमची मागणी नाही, हा आमचा अधिकार आहे, हा आमचा हक्क आहे आणि तो मिळवू एवढा आजच्या दिवशी बोलतो. आणि मला आमची 27 गावगाठ संघर्ष समिती आहे, त्यांच्या कामानिमित्त मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला वेळ दिलेली आहे. खरं म्हटलं तरी 2च्या नंतरची वेळ होती, परंतु आम्ही उशीर झाला आणि म्हणूनच आपल्या सगळ्यांची माफी मागून दिलगिरी व्यक्त करून मी आपली रजा घेत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भूमिपुत्र.
नावासाठी छेडलेलं युद्ध जिंकेपर्यंत लढू आम्ही याच्या ठिकाणी शपथ घेतो. आणि ह्या कामी जर कोणी आडवं आलं, सत्ताधारी असो की कोणी असो, स्वातंत्र्य
फायनली सगळा उरकला आणि आम्ही निघलो ना. आता ब्लॉग इथंच एंड करतोय. आणि मस्त होता आजचा दिवस. एकजुटीने म्हणजे टोटल बाईक रिक्षा सगळा पकडून 1,500 ते 2,000 असतील हां टोटल सगळ्या गाड्या, म्हणजे आवरी एकता आहे. आणि याबद्दल अजून पब्लिकला माहीत पण नव्हता बहुतेक लोकांना की आज मोर्चा आहे करून. आणि जेव्हा एकदम मोठा मोर्चा होईल तेव्हा सगळ्याही एकत्र या आणि आपली पावर केंद्र सरकारपर्यंत पोहोचली पाहिजे. ब्लॉग एंड करते. तुम्हाला कसा वाटला ब्लॉग कमेंट करा आणि आपल्या समाजासाठी आपणच केला पाहिजे, तर अजून लोकांपर्यंत पोचवा व्हिडिओ, तुमच्या स्टेटसला ठेवा आणि दाखवा पावर आपली काय आहे त्या. तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला पण फॉलो करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये. आणि असेच आपण रोज ब्लॉग टाकतो, तर कोण नवीन बघत असेल तर कंटिन्यू बघत राहा आणि तुम्हाला कसं वाटतं ते कमेंट करून सांगा. बाय बाय, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.